सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांना प्रत्येकी खात्यात 4000 रुपये मिळणार, तर त्या संदर्भात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. PM किसान योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना 4000 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, तुम्ही फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवरती सेट करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, भारत सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. यातील एक योजना म्हणजे pm Kisan Samman Nidhi. PM Kisan Samman Nidhi योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये दिले जातात. यात दर 4 महिन्यांनी 2000 रुपये दिले जातात. बघा, 4 महिने 2000 रुपये तुम्हाला, म्हणजे 6000 रुपये तुम्हाला हे दिले जातात. ठीक आहे, वर्षामध्ये. तसेच पुढे बघा, 2000 रुपये दिले जातात आणि दरम्यान आता जून महिन्यात हे पैसे दिले जाणार आहेत. आता 20 जून रोजी हे पैसे दिले जाण्याची शक्यता आहे. या योजनेत आता काही शेतकऱ्यांना 4000 रुपये दिले जाणार आहेत. बघा, PM किसान योजनेत PM किसान जी योजना आहे त्या अंतर्गत शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पूर्ण बघा. पुढे बघा, यात तुम्ही बघू शकतात की या ज्या योजना आहेत या योजनेअंतर्गत आता काहींना शेतकऱ्यांना 4000 रुपये दिले जाणार आहेत. बघा, काही शेतकरी जे आहेत त्यांना 4000 रुपये दिले जाणार आहेत. ठीक आहे, तसेच PM किसान योजनेत या ज्या महिन्यात शेतकऱ्यांना खुशखबर मिळणार आहे त्यांच्या खात्यात 2000 रुपये दिले जाणार आहेत. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. बघा, या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे की आर्थिक मदत शेतकऱ्यांना मिळते. तसेच पुढे मध्य प्रदेशमधील शेतकऱ्यांना डबल फायदा मिळणार आहे. मध्य प्रदेशमधील शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत 2000 रुपये दिले जातात. तसेच या राज्यातील मुख्यमंत्री कल्याण योजनेअंतर्गत 2000 रुपये दिले गेले होते. तर या योजनेत आता शेतकऱ्यांना केंद्राकडून 6000 रुपये आणि राज्य सरकारकडून 6000 रुपये असे 12,000 रुपये तुम्हाला टोटल येणार आहेत. बघा, ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे शेतकरी बांधवांसाठी. तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची नवीन आणि मोठी अपडेट आहे. पुढे बघा, तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही PM Kisan Nidhi अंतर्गत जास्तीत जास्त जो निधी आहे तो जमा केला जात आहे आणि सर्वांसाठी ही मोठी अपडेट आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा.
तर बघू शकता की pm kisaan nidhi अंतर्गत म्हणजे PM किसान जो तुमचा शासनाने शेतकऱ्यांसाठी जो निधी वापरला गेलेला आहे त्या योजना राबवल्या गेलेल्या आहेत. pm kisaan yojna आहेत, अशा भरपूर 2-3 योजना आहेत. त्या अंतर्गत तुम्हाला 6000 रुपये आणि हे 6000 रुपये तुम्हाला असे टोटल 12,000 रुपये दिले जाणार आहेत. त्यात 2000 रुपये पण दिले जातात दर 4 महिन्यांनी. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला हे वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने हे पैसे खात्यामध्ये जमा होणार, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढे बघ, तर जे बहुतेक शेतकरी आहेत सर्वांना हे पैसे आता आलेले आहेत 4000 रुपये. तर तुम्हाला पण आले का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे pm kisaan nidhi अंतर्गत मध्य प्रदेश सरकारने शेतकऱ्यांना डबल फायदा मिळणार. मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत 2000 रुपये दिले जातात. तसेच राज्याची महायुती <clears throat> मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गतच ज्या कल्याणकारी योजना आहेत त्या अंतर्गत 2000 रुपये दिले जात होते. परंतु आता शेतकऱ्यांना केंद्राकडून 6000 रुपये, राज्य सरकारकडून 6000 रुपये तुम्हाला हे टोटल 12,000 रुपये मिळणार आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. बघा, लाडकी बहीण योजना, सरकारी ज्या बी काही नवीन योजना येत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे pm kisaan nidhi योजनेअंतर्गत हा शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया भावांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.